अवलोकितेश्वर श्री भगवान पांडुरंग विठ्ठल पांडुरंग पांडुरंग बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा विषय म्हणजे नववर्षाची सुरुवात, जुन्या वर्षाला बाय बाय किंवा अलविदा, टाटा, राम राम, काय म्हणायचं ती म्हणा. हा एक विषय झाला. दुसरा विषय म्हणजे आजच्या माझ्या व्हिडिओचे विषय सांगतो तुम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे ते सांगतोय मी. तसंच पंढरपूर पंचक्रोशीमध्ये मुक्कामी टाकळी येथे असणारा एकदम म्हणजे पौराणिक किंवा प पुराणिक स्तूप आहे की जो गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ती पाडून लागले, पाडून टाकायला लागले सगळं, कारण मी त्याचं शूट केलं सगळं ते मरम्मत. हां, आता त्याची आता मरम्मत करत आहेत, म्हणजे दुरुस्ती. क कडेचे जे काही मोठमोठे जे होते दोन आड दोन अडीच हजार वर्षापूर्वीचे मोठमोठे दगड ते सगळे बाजूला काढले आणि तो मधी जो मध्यभागी जो केवळ आणि केवळ मातीचाच चौथरा आहे असा उंच, तो तसाच ठेवून त्याच्याकडनं सिमेंटचं बांधकाम होऊन त्या स्तूपाचं नूतन नूतनीकरण प्रशासनानं चालवलं आहे. हा माझा दुसरा विषय राहील. तिसरा विषय असा की माझ्याकडे हे जे अभंगाचे प्रतिकॉपी आहेत, ज्या अभंगामध्ये बुद्धत्वाचं नाव आलेलं आहे, बुद्धत्वाचा विचार सांगितलेला आहे, तर असे हे अभंगाचे जवळजवळ पन्नास पानं, शंभर पानं अधिक पाली लिपीची काना मात्रा वेलांटी उकार पाली लिपी म्हणतो मी, की जी सम्राट अशोकानं आपल्या लिखाणामध्ये जिथं सम्राट अशोकानं खोदकाम केलं होतं, दगडावर खोदकाम केलं, पाषाणावर खोदकाम केलं आणि पाली लिपीची अक्षरं तुम्हासाठी पाली लिपी त्यांनी जिवंत ठेवली बाळांनो. तर ते पाली लिपी तुम्हाला शिकण्यासाठी मी अवेलेबल आहे, आजारातून मुक्त झालेलो आहे आणि म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओला पंधरा दिवस झाले असतील कदाचित, कारण आपली परिस्थिती तशी एक आजारी असल्यामुळं बोलता येत नाही, आवाज जातो कधी कधी. तर असो, तर असे हे असे हे पालीचे आणि अभंगाच्या ह्या पानं मी जवळजवळ आतापर्यंत बऱ्याच मंडळींना पाठवलेल्या आहेत. ज्यांना कोणाला हे अभंगाच्या प्रती आणि पाली लिपीच्या प्रती पाहिजे असतील शिकण्यासाठी त्यांनी अवश्य माझ्या माझ्या फोन पे क्रमांकावर संपर्क साधा. माझा फोन पे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न, ब्याऐंशी पासष्ट, पुन्हा ऐका, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. ह्या फोनवरून आपण मला फोन करून तुम्ही म्हणाला त्या कमेंट्समध्ये कमेंट्समध्ये मी कमेंट्स मी वाचितच नाही, कारण कमेंट्स इतके चांगले असतात ना की त्यांना वाचलेल्या बऱ्या. असं वाचित असतो बरं का, कमेंट देखील वाचित असतो, मुद्दाम तुम्हाला म्हटलं. आणि तिसरा विषय म्हणजे कुठला, तर सरत्या हां तर तिसरा विषय म्हणजे आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सरत्या वर्षाला निरोप देणे. आणि आजच्या एकादशी, आजच्या दिवशीचं काय महत्त्व आहे, तर आज आहे बुधवार. प्रश्न व्यवस्थित लक्षात घ्या, आज आहे बुधवार. बुधवार आज आहे भागवत एकादशी. हम्म आणि भागवत एकादशी म्हणजेच बौद्ध परंपरेतील महायानी संप्रदायातून आलेली ही भागवत एकादशी म्हटली जाते. एकादशी किती आहेत, तर बाबांनो प्रत्येक महिन्याच्या अकराव्या दिवशी म्हणजे एकादशीला अकरावी तिथी, तर तिला आपण एकादशी म्हणतो. एका महिन्यात दोन एकादशी असतात. सगळ्या एकादशींची नावं ही वेगवेगळे आहेत. आपण म्हणतो काय आज एकादशी आहे, पण कोणती एकादशी आहे, तिला नावं आहेत, प्रत्येक एकादशीला नावं आहेत. तर त्या एकादशीचं स्वरूप काय आहे आणि या एकादशीचं कॉन्टॅक्ट किंवा संबंध संदर्भ महायानी परम बौद्ध बौद्ध धर्मातील महायानी परंपरेतील संप्रदायी जो भागवत संप्रदाय आहे किंवा भगवा संप्रदाय आहे, ज्यालाच पुढे चालून वारकरी संप्रदाय म्हटलं, तो कसा संबंध येतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण हे असले व्हिडिओ फक्त बुद्धिवान लोकच पाहतात, म्हणूनच आम्हाला व्ह्यूज कमी पडतात. असो, एकादशीचे प्रकार सांगतो. प्रकार म्हणण्यापेक्षा त्यांची असणारी वेगवेगळी नावं काय ती ते आधी लक्षात घ्या.
जया एकादशी, विजया एकादशी, आमलकी एकादशी, कामदा एकादशी, वरुयानी एकादशी, मोहिनी एकादशी, अपरा एकादशी, निर्जला स्मार्त एकादशी. स्मार्त आणि भागवत फरक सांगतो थोडा वेळ. निर्जला एकादशी, निर्जला एकादशीला अन्न ते उपवासाचं शाबू वगैरे काही नाही, अहो पाणीसुद्धा प्यायचं नाही, त्याला म्हणायचं निर्जला एकादशी. पाण्याचा थेंब देखील जिभेवर घ्यायचा नसतो. लक्षात आलं का तुमच्या? तर त्याला म्हणायचं निर्जला एकादशी. आता प्रत्येक एकादशीचा इतिहास आपण सांगू शकतो, सांगू एक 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 हळूहळू, किंवा प्रत्येक एकादशीला आपण सांगत जाऊ. देवशयनी एकादशी, ह्या देवशयनी एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशी म्हणजेच पंढरपूर क्षेत्राची पांडु श्री पांडुरंगाची, भगवान पांडुरंगाची सर्वात मोठी यात्रा म्हणजेच देवशयनी एकादशी. कामिका एकादशी, पुत्रदा एकादशी, अजा एकादशी, इंदिरा एकादशी, त्याच्यानंतर आली पाशांकुशा एकादशी, रमा एकादशी. अशा अनेक एकादशी म्हणजे एकूण चोवीस एकादशी आहेत. चोवीस एकादशी म्हणजे जी एकादश, लक्षात आलं का तुमच्या, जी एकादश दोन दोन एकादशी येतात काय काय वेळेस, दोन एकादशी येतात, दोन अमावस्या येतात, दोन पौर्णिमा येतात. फरक सांगतो त्याच्यात काय असतो ते. आपलं जे हे सौर वर्ष जे आहे, आता फार फार किचकट आहे वास्तविक पता, इतकं इतकं डिटेल सांगण्यापेक्षा आणि एवढं शास्त्रोक्त सांगण्यापेक्षा एकदम तुम्हाला सांगून रिकामच होतो की. समजा सपोज उदाहरणार्थ सोमवारी आणि मंगळवारी एकादशी आहे कॅलेंडरमध्ये, मग सोमवारी कधी सुरुवात होते? तर सोमवारी दुपारी तीनला एकादशी सुरुवात होते. सोमवारी दुपारी तीन वाजता एकादशी सुरुवात होते, म्हणजे सोमवारी एकादशी दाखवली जाते आणि मंगळवारी दुपारी तीनपर्यंत असते. म्हणजे दोन एकादशी असे ठरव, एकादशी असू द्या अमावस्या असू द्या, तर आपल्या भारतीय शास्त्रानुसार, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्या तिथीला सूर्य उगवतो, मावळतो नव्हे, ज्या तिथीला सूर्य उगवतो ती तिथी ग्राह्य धरली जा जावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतो.
जरी सोमवारी एकादशी असेल आणि तिची ती ती एकादशी जर दुपारी दोनच्या तीनच्या पुढे सुरुवात होत असेल तरी एकादशी ती आपल्या काही कामाची नाही. कारण ज्या तिथीला सूर्य उगवतो म्हणजे दुसऱ्या दिवशी मंगळवारी असतो, दुसऱ्या दिवशी मंगळवार असतो, तरीही एकादशी तिथी चालूच असते. म्हणजेच मंगळवारी एकादशीच्या तिथीला सूर्य हा उगवलेला असतो आणि त्याच्यामुळे आपण मंगळवारची तिथी ज्या तिथीला सूर्य उगवतो ती तिथी आपण ग्राह्य धरावं असं आपलं असं आपलं धर्मशास्त्र आपणाला सांगतं. हां, तर आता दोन एकादशी, पण आता गंमत अशी आहे, दोन एकादशी आहेत. मग एका एकादशीला उदाहरण मग सांगितलेलं उदाहरण सोमवारचं मंगळवारचं घेतलं ना, हे उदाहरण दाखल दिलेलं आहे. सोमवारी दुपारी दोन वाजता का बारा एक वाजताची किंवा सकाळी नऊ दहा वाजता सुरुवात होणारी एकादश असं धरलं तरी चालेल, पण सूर्य त्या तिथीला उगवला नाही पाहिजे. ती एकादश जर दहा बारा जर सुरुवात होत असेल तर तिलाच म्हणायचं स्मार्त एकादशी, स्मार्त एकादशी. आणि दुसऱ्या दिवशी जी एकादश असते आणि त्या एकादशीला एकादशी त्या तिथीला सूर्य उगवलेला असतो म्हणजे मंगळवार उगवतो उदाहरण धरला तर तिला म्हणायचं भागवत एकादशी. स्मार्त एकादशी ही भगवान श्री विष्णूला पूजनीय आहे, तर भागवत एकादशी ही फक्त आणि फक्त भगवान श्री पांडुरंगाला रुजू आहे किंवा पांडुरंगाच्या संदर्भात ती एकादशी आहे. स्मार्त एकादशी ही जी आहे ती स्मार्त एकादशी जी आहे ती तुम्हाला नर्मदेच्या पलीकडे म्हणजे गुजरातपासून पलीकडे तुम्हाला ती आढळून येईल. आणि भागवत एकादशी ही गुजरात म्हणजे नर्मदेच्या अलीकडून, आपण नाही का म्हणत नर्मदेच्या पलीकडला, नर्मदेच्या अलीकडला, न नर्मदेच्या पलीकडला म्हणजे कोणची, तर ती आहे उत्तर प्रदेश, उत्तर भारत. आणि हा आपला म्हणजे मुंबईपासून धरा तर मुंबईपासून अलीकडे कुठला भारत, हा दक्षिण भारत धरला जातो पुराण काळापासून. हा पुराण काळामध्ये आता हे केरळ फिरळ आंध्रा मराठवाडा महाराष्ट्र वगैरे निघाला असेल ते वेगळं आहे, पण वेदाच्या काळामध्ये नर्मदेपासून भारताची विभागणी केली जात असे. तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हा तुम्हाला एक मी फरक सांगितलेला आहे. आता आपण डायरेक्ट आता भागवत एकादशीवर येऊ घे, कारण स्मार्त एकादशी ही भगवान श्री विष्णूच्या संदर्भातले आहे आणि भागवत एकादशी भगवान पांडुरंगाच्या संदर्भातले आहे आणि स स्मार्त एकादशी ही तुम्हाला विष्णूच्या संदर्भात झालेली आढळून येईल. हां.
मग एका अभंग आपण घेतो. एक एकनाथ महाराजांचा अभंग आहे. भुलविला राजा लावण्याचा तेजे. भागवत एकादशी बुद्धाच्या संदर्भात कशी आहे ते चालू झालं आता. भुलविला राजा लावण्याच्या तेजे, नेमव्रत राज खोळंबिला, राजपत्नी पुत्र नाम धर्मांगद, राजपत्नी राज पत्नी पुत्र नाम धर्मांगद, चालली चालली सुबुद्ध एकादशी, बहुदीन होताच कळे रायाशी, मोहनिया पाशी बांधिला. भुलविला राजा लावण्याच तेजे, भुलविला राजा लावण्याच तेजे, नेमव्रत राज खोळंबीला, राजपत्नी पुत्र नाम धर्मांगद, चालवी सुबुद्ध एकादशी, चालवी सुबुद्ध एकादशी. याचा अर्थ असं होतो बाबांनो की ज्यावेळी बौद्ध धर्माचे अनेक शकलं पडली, अनेक विभाग झाले, त्यामध्ये महायानानं महायान किंवा महायान हा तर लोप पावलेला शब्द आहे महायान, कारण महायान कुठं अस्तित्वात राहिलेलाच नाही. तर महायानाचं संपूर्ण वातावरण, संपूर्ण धर्म हा भागवत धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये, कारण उत्तर प्रदेश आणि दक्षिण भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारत दोन्ही मिळून हिंदू धर्मामध्ये तो विलीन झालेला किंवा हिंदू धर्म हे नाव धारण केलेलं आहे. म्हणूनच आमची जनाबाई म्हणते, हरा आणि हरी आम्हा नाही तुझे, हरा आणि हरी आम्हा नाही तुझे. असो, तर अशी ही भागवत एकादशी. भागवत एकादशीचा आलेख जर घेतला तुम्ही तर भगव भगवान भगवान सिद्धार्थ सिद्धार्थ म्हणत नाही तुम्ही, भगवान बुद्धांच्या काळापासूनचा हा जो सोहळा आहे भागवत एकादशीचा, थोडक्यात काय की पांडुरंगाला जे भगवंतानं बुद्धरूप धारण केलेलं आहे त्या बुद्धरूपाला धरूनच आपल्याकडं वेगवेगळे अभंग आहेत. उदाहरणार्थ नववा वैशे स्थिर रूप, नववा वैशे स्थिर रूप, तया नाम बौद्ध रूप, तया नाम बौद्ध रूप, संत तयादारी तिष्ठताती निरंतरी, पुंडलिकासाठी उभा धन्य धन्य विठ्ठल शोभा, शोभे चंद्रभागा तीर गरुड हनुमंत समोर, ऐसा विठ्ठल म्हणे ध्याऊ, एका जनार्दनी त्याला पाहू, एका जनार्दनी त्याला पाहू. आजारपणा पण शब्द जरा उच्चार व्यवस्थित येत नाहीत असो. तर नववैसे नववा बैसे स्थिर रूप, नववा अवतार ते धारण केले ना, भगवान बुद्धाला विष्णूचा नववा अवतार म्हटला जातो. आता कोणी मानतं कोणी मानत नाही तो प्रश्न वेगळा. पण आपल्या भागवत धर्मामध्ये भागवत धर्मामध्ये बुद्ध हे चोवीसावे परते चोवीसावे परते आहेत आणि चोवीसावा अवतार आहे. आणि आपल्या या भागवतच्या अवतारामध्ये चोवीसावा अवतार आहे आणि ह्या आपल्या दसा अवतारामध्ये भगवान भ भगवान बुद्धांना नववा अवतार मानलेला आहे. तर असा हा नववा वैशय स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप, संत तयादारी तिष्ठताती निरंतरी, पुंडलिकासाठी उभा धन्य पंढरीची शोभा, धन्य विठ्ठल शोभा, नववा वैशय स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप. तर अशा पद्धतीनं बाबानो पंढरीचा पांडुरंग हा भगवान बुद्ध आहे. मी म्हणत नाही गौतम बुद्ध आहे, मला गौतम बुद्ध आहे असं म्हणायचंच नाही, कारण ते बोधिसत्व पौंडरिक आहेत. आणि ह्याने कसं लक्षात आलं का, ते बोधिसत्व पौंडरिक आहेत, भगवान पांडुरंग आहेत, बोधिसत्व आहेत ते. हो. आणि म्हणून असत्याचे ग्रह भरले भांडार. आज काय काय निवड सगळं जिकडे तिकडे आज असत्यच असत्य असत्य. आणि काही लोक काही शाहींनी तिथं आपलं वर्चस्व स्थापन केलं आणि तुम्ही आम्ही आपलं जागृत नाही ना आपण आपण त्याच्यामुळे ते चाललं तिकडं. हो. म्हणून काय करा बघा, जोडूनी भ्रांतीचे पडळ, तोडूनी भ्रांतीचे पडळ, शुद्ध बुद्ध करावे, शुद्ध बुद्ध करावे, कार्य काशी पूर्णवाशी स्थान धांड सांड धुंडावे, प्रयाग प्रयागी पिंड देऊनी दान दान सावध होऊनी खरी गा हरी भजन, विश्वाचा त्रिकूट शिखरी राहे, तोडून भ्रांतीचे पडळ शुद्ध बुद्ध करावे. तर अशा पद्धतीचे आपण जे अभंग शोधून काढले, आज बोलण्याचा त्रास व्हायला लागला आहे बरं का. कारण आता काय सांगा मित्र हो, ह्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं, खरं तर ह्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं.
मी मरणाच्या दारातून आलो. ह्या व्यक्तीला मेला म्हणून घोषित केलं आणि साईटला टाकलं दवाखान्यामध्ये. कदाचित माझा हात वगैरे काय हलला किंवा काय पोट हललं, काय हललं काय, मग तिथून मला डॉक्टरने पुन्हा माझ्यावर इलाज केला आणि मला आता पुन्हा बरं केलं. म्हणजे दोन जबरदस्त हार्ट अटॅक, एक दुसऱ्या हार्ट अटॅकला गेला म्हणून सांगितलं, मुलीला मुलाला सांगितलं तुमची माणसं बोलवा, म्हातारगा गेले आता म्हणले. हो, एवढं म्हणजे मर मरणाच्या दारातून आलो आणि वाचवले केवळ मला विठ्ठ विठ्ठलानं. हां, हे विठ्ठलानं वाचवले म्हणून आपल्या आटू अतूट कृपा आपली विठ्ठलावर आहे. आज बोलायलाच येत नाही आज. आणि आज उद्या नऊ वर्ष मस्त बोलतो बघा, तोपर्यंत काहीतरी गोळी फिळी खातो एखादी. आताच गोळ्या खाल्ल्या ते पण ते बोलता येईना. थांबतो बाबा इथंच. जय जय पांडुरंग हरी. बो खूप बोलायचं आहे, टाकळीच्या स्तूपावर बोलायचं आहे, अभंगाच्या झेरॉक्सवर बोलायचं आहे, का भागवत एकादशीवर बोलायचं आहे, नववर्षावर बोलायचं आहे. आणि विशेष म्हणजे उद्या एक जानेवारी भीमा कोरेगाववर ही दणकावून बोलायचं, सडकून बोलायचं आहे, पण बोलताच येत नाही. पांडुरंग पांडुरंग नमो बुद्धाय नमो बुद्धाय नमो बुद्धाय.